आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासह शैक्षणिक सोयीसुविधांसाठी राज्य शासनाने 5 वर्षांपूर्वी DBT योजना सुरू केली आहे. मात्र मागील 3 वर्षांपासून विद्यार्थ्यांना अनुदानच मिळालेले नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांसमोर अनेक अडचणी निर्माण झाल्या आहेत. परिणामी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आले असून अनेक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहण्याची वेळ आली असल्याने संतप्त वसतिगृहातील शेकडो आदिवासी विद्यार्थ्यांनी शुक्रवारी चंद्रपूर येथील प्रकल्प अधिकारी कार्यालयात धडक देत ठिय्या आंदोलन केले. दरम्यान डॉक्टर अभिलाषा गावतुरे, जितेश कुळमेथे यांना आंदोलनाची माहिती होताच त्यांनी प्रकल्प कार्यालय गाठले. विद्यार्थ्यांशी संवाद साधून प्रकल्प अधिकाऱ्यांना विद्यार्थ्यांची समस्या किती गंभीर आहे हे निदर्शनास आणून दिले. वसतिगृहातील एकही विद्यार्थी उपाशी राहता कामा नये, तसेच पैशाअभावी कोणीही शाळा कॉलेज सोडून गावाकडे जाऊ नये. त्यांचा प्रश्न किती गंभीर असून तो सोडवणे आवश्यक आहे का, हे डॉक्टर गावतुरे यांनी प्रकल्प अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिले. विद्यार्थ्यांच्या जेवणाचा प्रश्न तसेच शिक्षणाचा प्रश्न प्राधान्याने सोडवला जाईल असे डॉक्टर गावतुरे यांनी विद्यार्थ्यांना आश्वस्त केले. यानंतर विद्यार्थी वसतिगृहात परत गेलेत.